नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चुरशीची आणि रंगतदार होऊन उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद झाले आहे. उद्या दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामध्ये माळशिरस तालुक्यातील निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे. दहिगाव जिल्हा परिषद गट आणि मांडवे जिल्हा परिषद गटामध्ये उत्सुकता आहे. bhajapa kisan मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, nira devdhar sangharsh समितीचे अध्यक्ष तथा मांडवे जिल्हा परिषद गटाचे निवडणूक प्रभारी balasaheb sargar यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधला आहे. त्यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष व माजी ओबीसी जिल्हाध्यक्ष balasaheb waware उपस्थित होते. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात मांडवे जिल्हा परिषद गटाचे निवडणूक प्रभारी balasaheb sargar काय म्हणतायत.
नमस्ते, बारामती झटक्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कालच सर्व महाराष्ट्रामधील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्यामध्ये माळशिरस तालुक्यामधील ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता यावेळची निवडणूक जी आहे ही वेगळ्या पद्धतीची आहे, कारण या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील आणि जानकर हे जे दोन गट होते, हे दोन गट एकमेकांच्या विरोधामध्ये पैरवी लढलेले आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये असे झालेलं आहे की मोहिते पाटील आणि जानकरांचा गट एकत्र असून सध्या महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमधील राष्ट्रवादी अजितदादाचा गट आणि शिवसेना एकनाथ शिंदेचा गट, आर पी आयचे आठवले यांचा गट असे मिळून हे लढलेले आहेत. विशेष म्हणजे यांच्यासोबत या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्र होता आणि या पक्षाच्या विरोधामध्ये पाच पक्ष, इतर वेगवेगळे छोटे मोठे पक्ष, संघटना ही एकत्र आलेल्या आहेत त्या. आणि तरीसुद्धा एक मतदारांचा कौल पाहिला जनतेचा, तर भारतीय जनता पार्टीचं जे नेमकं चित्र आहे हे बोललं जात आहे. मग आता खऱ्या अर्थानं आपण सांगत असताना एक जबाबदार व्यक्ती म्हणून या भारतीय जनता पार्टीचं जे नेते आहेत बाळासाहेब जे सरगर आणि balasaheb waware, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कारण या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये balasaheb sargar यांच्याकडे एक विशेष जबाबदारी होती, balasaheb waware यांच्याकडे विशेष जबाबदारी होती. आपण हे दोन दिग्गज भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं या निवडणुकीमध्ये काय होईल असं. नमस्ते balasaheb sargar, तुमचं सर स्वागत.
नमस्ते.
balasaheb waware, तुमचंही सर स्वागत.
नमस्ते.
मला सांगा, आता ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र होतं, पहिल्यांदा ह्या चित्राविषयी काय सांगचाल तुम्ही?
माळशिरस तालुक्याच्या इतिहासामध्ये आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या ते मोहिते पाटील आणि मोहिते पाटील विरोधक अशा निवडणुका होत होत्या. त्याच्यामध्ये कधी यश आलं, कधी अपयश आलं. परंतु आज दोन हजार पंचवीस चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून किंवा लोकसभेच्या निवडणुकीपासून ह्या तालुक्यातलं चित्र बदललं आणि जे एकमेकाला विरोध करणारे विरोधक मोहिते पाटील आणि मोहिते पाटीलला विरोध करणारे विरोधक एकत्र आल्याने ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं एक दडपशाही विरुद्ध लोकशाही अशी ही निवडणूक झाली. आणि त्या निवडणुकीमध्ये त्या वेगळं पण असं आहे की नेते सगळे पक्ष एका बाजूला आणि भारतीय जनता पार्टी फक्त एका बाजूला, जी केवळ आणि केवळ राम सातपुते आणि काय भारतीय जनता पार्टीची टीम एका बाजूला, एका बाजूला शरद पवारांची राष्ट्रवादी, अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे सेना, उद्धव सेना, आर पी आय असेल किंवा इतर अनेक छोटे मोठे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढली गेली. ती हे खऱ्या अर्थानं म्हणजे दोन अनेक वर्षाचा एकमेकाच्या विरोधात लढणारे विरोधक एका बाजूला आणि सामान्यासाठी झटणारा राम सातपुते एका बाजूला, अशी ही निवडणूक या वेळेला झाली.
आता मला सांगा, या निवडणुकीमध्ये नेमकं भारतीय जनता पार्टीनं म्हणजे कशा पद्धतीनं रणनीती आखलेली?
भारतीय जनता पार्टीची रणनीती म्हणजे तुम्हाला कदाचित अतिशयोक्तीसुद्धा वाटेल की भारतीय जनता पार्टी हे प्री प्लॅनिंग असतं. आज दोन हजार चोवीसची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा एकोणतीसच्या निवडणुकीचं प्लॅनिंग होतं, म्हणजे चालू आहे सध्या. आता अशा परिस्थितीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारी निवडणूक नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका, आणि त्याच्यानंतर ग्रामीण भागातल्या कार्यकर्ता घडवणारी निवडणूक म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक. ह्या निवडणुकीसाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, palakmantri जयकुमार गोरे, खा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या सूक्ष्म नियोजनाखाली ही निवडणूक अतिशय नियोजनबद्ध लढली गेली. कदाचित कार्यकर्त्यांचा किंवा मी सांगण्यावरती लोकांचा विश्वास बसणार नाही की हे असं कसं घडलं, परंतु तुम्ही दहेगावमध्ये बघाल आणि mandave जी दोन जबाबदारी आहे मी त्याची मी खात्रीनं सांगतो, ह्या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलल. दोन्ही खा म्हणजे दोन पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, इथले मांडव्यातले दोन पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य, हे मी माझ्या गटापुरतं चित्र सांगतोय. ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र तुम्हाला तालुक्यात दिसणारच नाही. फक्त सामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस तुम्हाला उद्याच्याला अकरा वाजता पेटी उघडल त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळ आणि कमळच तुम्हाला दिसेल. त्याचा परिचय जसा मुंबईला आला, जसा सोलापूरला आला, त्याच्यापेक्षाही अतिशय म्हणजे सुपीक परिस्थिती या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समितीला आहे.
आता विरोधी गटाकडून भाजपचा सुपडा साप, भोपळा फुटणार नाही अशा वल्गना केल्या जातात. मला सांगा, बाकीच्या नऊ जिल्हा परिषद गटातलं राहू द्या, तुम्ही ज्या mandave jilha parishad गटाचं प्रभारी म्हणून काम केलंय त्या गटामध्ये नेमकं कशी परिस्थिती आहे?
कसं आहे, आता तालुक्यातले दोनच हॉट म्हणजे हॉटस्पॉट म्हटलं तरी काय वावगं ठरणार असे दोन जिल्हा परिषद गट चर्चेत होते, एक दहेगाव आणि दुसरं mandave jilha parishad gat. आता mandave jilha parishad गटामध्ये एका बाजूला जिल्हा परिषदला दिग्गज नेते होते, पंचायत समितीला ज्यांनी पंचायत समितीचं सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या आई उपसभापती होत्या. त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे पंचायत समिती kanher पंचायत समितीमध्ये एक सामान्य शेतकऱ्याचा पोरगा उभा होता, ज्याची पार्श्वभूमी म्हणजे राजकीय वलय किंवा घराणं म्हणतो हे शून्य होतं. दुसरा जिल्हा परिषदचा उमेदवार धर्मराज माने हा म्हणजे सामान्य कुटुंबातला मुलगा, फक्त पंचायत समितीने लढवली होती, त्याचा अनुभव त्याच्या मागे दांडगा होता. आणि जे काय मांडवी पंचायत समितीमध्ये बबन बा बाबा आपले जयवंत तात्या पालवे यांच्या मिसेस उभ्या होत्या.
जयवंत.
तात्या पहिले सरपंच वीस बावीस वर्षे होते आणि त्यांच्या तात्या पंचायत समिती सदस्य होते. त्याच्या समोर उभा राहिलेला राहुल रुपनवर हा एक सामान्य कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता, त्याची पत्नी उभा होती. ही खरी अर्थाने ह्या गटाची ओळख झाली. पण आता सामान्य विरुद्ध सामान्य जनता विरुद्ध पुढारी पैसा याचा वारेमाप वापर झाला. आणि मी जबाबदारीने सांगतोय की कालची निवडणूकमध्ये महाराष्ट्रात जसं बिहार झालंय तसं बिहार करण्याचा प्रयत्न ह्या तालुक्यामध्ये झाला. एक दोन उदाहरण सांगेन मी. गिरवी गिरवीमध्ये एक आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे की मोबाईलमधनं प्रिंट काढली जाते, पण ती प्रिंट काढण्यासाठी सुद्धा मारामारीपर्यंत गेले. ह्याचा अर्थ त्यांच्यासमोर पराभव दिसतोय आणि त्याचं विश्लेषणच तुम्ही म्हणसाल तर एक आमच्या kanher गणामध्ये एक दोन गणा दोन गावामध्ये अगदी मिनिमम त्यांना लीड मिळेल. जे जे विधानसभेला मिळालं होतं तर आमचं kanher गाव आहे, म्हणजे मी खात्रीनं सांगतोय की कन्हेरमध्ये आम्ही प्लसमध्ये जाऊ. खात्रीनं सांगतोय की मागे चाळीस मताची आम्हाला कमतरता जाणवली, पण आज प्लसमध्ये जाऊ. काही इस्लामपूर गट गावामध्ये आम्ही मायनसला राहू, जाधववाडीमध्ये बराबरीत राहू. आणि बाकी जे भाम रेड जे राम सातपुते प्रेम करणारी गावं होती त्यांचा उत्साह जर तुम्ही बघितला साहेब तर प्रचंड. राम सातपुते येणार आहे कळलं तर अख्खा कुटुंबाच्या कुटुंब त्याच्या स्वागतासाठी उभा राहत होतं. तेच परिस्थिती मांडवे गटात सुद्धा होती. मांडवे गाव असेल तरी अनेकांनी प्रवेश केले. तुमच्या विधानसभेला लोणंद आम्हाला लीड दिलं तर फरतडे तर प्रचंड प्रेम करते राम सातपुते, म्हणजे त्यांचं दत्तक गाव घेतल्यामुळे तर तिथं त्यांची हेच आहे. पिंपरी आहे, कोतळं आहे. आज कोतळ्याच्या ठिकाणी रा nira devdhar पाणी आल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. तुम्ही कितीही आज दोन दिवसात त्यांनी एक दोन कोटी रुपये वाटले असतील, म्हणजे मी पैशाचा प्रचंड वापर केला, परंतु सामान्य माणसाने जे मतदान केलं ते राम सातपुत्याकडे बघून, जयकुमार गोरेकडे बघून आणि रणजित निंबाळकर हे जे काम त्यांनी ह्या नीरा देवधरच्या माध्यमातून केले त्याची परिणती तुम्हाला उद्याच्याला ज्यावेळेस मतदानाचं बॅलेट पेपर उघडलं जाईल त्यावेळेला ह्या गणातून, kanher गणातून अगदी मी कमीत कमी सांगतो या की आम्ही एक हजाराची आघाडी घेऊ आणि मांडवी गटातून एक हजाराची, अशी मिनिमम दोन हजार मताचं मताधिक्य घेऊन आमचा जिल्हा परिषद सदस्य तुम्हाला शंभर टक्के निवडून आलेला दिसेल.
आता गेल्या विधानसभेला ई व्ही एमचा विषय पुढं आलता, आता ह्याच वेळेला ई व्ही एमचा काही विषय नाही असं सांगितलंय. मग ही जी मतं पडणार आहे ती ही विरोधक मानतील का आता निर्णय?
आता कसं आहे, <laughs> विरोधकांना मानण्यासाठी आता अकलूजमध्ये ई व्ही एमचा घोळ झाला नाही, जिथं त्यांची सत्ता येते तिथे ई व्ही एमचा घोळ होत नाही. उद्याच्याला ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की जी सामान्य माणसं होती ज्याच्याकडे तुम्ही बघितल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही मीडिया असेल किंवा इतर ठिकाणी तुलना केली जायची की ह्याला कशाला तिकीट दिलंय, ज्यावेळेस त्याचं हत्तीवरनं मिरवणूक निघेल ना त्यावेळेस ह्या तालुक्यामध्ये कळेल की तिथनं पुढं दुसरं, आता जसं मारकडवाडी झालं तसं आता एखादं गाव निवडलं जाईल, त्याला बळीचा बकरा दिला जाईल. पण मी खात्रीने सांगतो, म्हणजे आता ही कदाचित विरोधकांना अतिशयोक्ती सुद्धा वाटेल, परंतु आम्ही पंचायत समिती सत्तेच्या जवळ जाऊ किंवा सत्तेमध्ये सुद्धा बसू आणि जिल्हा परिषदला ज्या वेळेला आमचे आता आकडा नाही सांगणार, पण ज्यावेळेस जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील त्यातला एक सदस्य सोलापूर जिल्हा परिषदेच्या कमिटीचा सभापती दिसेल, एवढं तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
म्हणजे हे सभापती दिसल ह्या वाक्यामध्ये तुमचे दोन अर्थ दडलेले. एक तर जिल्हा परिषदेवर भाजपची सत्ता येईल आणि या माळशिरस तालुक्यामधून निश्चितपणे जिल्हा परिषदच्या जे निवडून येणाऱ्या सदस्यांच्या संख्येमध्ये सुद्धा विशेष अशी वाढ असणार आहे.
आता बघा, मागच्या वेळेला सुद्धा तीन सदस्य निवडून आले होते आणि पंचायत समितीला आठ सदस्य निवडून आले होते. म्हणजे विरोधकांची म्हणतोय आज ते कोणीही जरी नसलं, जरी नेते मंडळी काही स्वार्थापोटी असतील किंवा काही समीकरणामुळे गेले असतील, परंतु दो दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सामान्य कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता म्हणतोय, आजही भारतीय जनता पार्टी जितका पूर्वी प्रेम करतो, सुभाष अण्णाच्या काळापासून हा जो पश्चिम भाग आहे जो भाजपवरती प्रेम करतो तो असा अखंडच प्रेम करतोय. काही नेते मंडळी पार्टी बदलून गेले असतील, काही स्वार्थासाठी गेले असतील, कोणाचे काही लागेबांधे असतील, सामान्य माणसाचे लागेबांधे देवेंद्र फडणवीस, राम सातपुते आणि जयकुमार गोरे आणि आता nira देवधरचं पाणी आणल्यामुळं आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्याशी लागेबांधे आहेत. हे लागेबांधे नातं एवढं घट्ट झालंय की इथून पुढची पिढी म्हणजे आपण जसं देव देवाऱ्यात पूजा केली जाते, त्यामुळं आमच्या बावीस गावामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा फोटो तुम्हाला पुढच्या काळामध्ये देवाऱ्यावर दिसेल, कारण आमच्या आयुष्याचा बदल जो केला तो केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांनी.
विस्तृत असं balasaheb sargar यांनी बऱ्याचशा जिल्हा परिषद गटात सुद्धा सांगितलं. आता खरं बाळासाहेब एक दोनच शब्दामध्ये सांगा, तुम्ही त्या निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये तुमचं गाव आहे आणि तुमच्या गावामधीलच उमेदवार आहेत, त्या ठिकाणी काय भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आहे खरं?
एकतरी ह्याच्या पाठीमागं आमच्या खुडूस गावाला जिल्हा परिषद सदस्य होण्याचा मान मिळालाच नव्हता आज पातूर, परंतु ह्या वेळेला मिळालेला आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीची परिस्थिती चांगली आहे. काल मतदान होईपर्यंत अतिशय चांगली परिस्थिती होती. त्यामुळं त्या गटातसुद्धा जिल्हा परिषदेच्या सदस्याचा आणि पंचायत समिती सदस्याचा निवडून येण्याचा अगदी शंभर टक्के खात्री आहे.
आपण पाहिलं की हे दोन बाळासाहेब आहेत, भाजपचे निष्ठावान आहेत आणि त्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं असं ढोबळ नाही, सखोल असा ग्राउंड लेवलवर कार्यकर्त्यांचा अभ्यास घेतला, रिपोर्ट घेतलाय आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे.
एका
आणि आता हेच आम्ही समाज माध्यमांच्या मधून हे तुमचं जे काय वक्तव्य आहे ते सांगू. अजून तुम्हाला काय
नाही, एकच शब्द मला बोलायचं आहे की मी फक्त पश्चिम भागाचं सांगितलं साहेब, ह्याच्यापेक्षाही सुपीक परिस्थिती पूर्व भागात आहे, फक्त त्याचा गवगवा नाही झाला. ज्यावेळेस उद्याच्याला मतदानाचं काउंटिंग सुरू होईल, म्हणजे अगदी जांभूडचा भाग धरा, तुमचं संग्रामनगर धरा, माळीनगर धरा, पिलेव धरा, हिथं जर कमळ फुललं तर त्यावेळेला ही माळशिरस तालुक्यातील गेली सत्ता म्हणजे अनेक वर्ष सत्ताधाऱ्यांनी एकमेकाच्या वळचणीला जाऊन बसणारी माणसं पुढच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता ह्या तालुक्यामध्ये राजकारण करताना तुम्हाला दिसणार नाही. तिथून पुढं सामान्यातला सामान्य कार्यकर्ता राजकारणात येईल आणि ती संधी सामान्य माणसाला राजकारण करण्याची संधी केवळ आणि केवळ राम सातपुते आणि भारतीय जनता पार्टीने दिली. ह्याचा मला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला प्रचंड अभिमान आहे की सामान्य कार्यकर्ता आज अनेक वर्षे काम करून काही गणित असतात, सामाजिक असतील, आर्थिक असतील, ती गणितं जुळवून सुद्धा राम सातपुतेंनी काम करतात. nira devdharचं काम करतो म्हणून शिवराज पुकळ्याला उमेदवार दिली. जरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत असलं तरी पण तो प्रत्येकाला संधी येत नाही. आमच्या भागातलं म्हणजे सा सांगतो तुम्हाला की तिथं आमचा भाग खूप पडाक होता आणि ती मेहनत करण्याची कला जे सी बीनं काट्या काढायची कला धर्मराज मानेकडे होतं, त्यामुळे पहिल्यांदा त्याला दिले. त्याचं जे सी बीनं काट्या काढणं सोप म्हणजे जमीन लेवल झाली का आमच्यासारख्याला पीक घ्यायला सोपं होईल. त्यामुळं तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी उद्याच्याला तुम्ही ज्यावेळेस मुलाखती घ्याल त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते तुमच्यासमोर दिसतील. इतर पक्षातलं इतर झेंडा तुम्हाला उद्याच्याला माळशिरस तालुक्याच्या या मतदान केंद्राच्या बाहेर दिसणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
आपण पाहिले की आत्ताच विस्तृत असं सांगितलं. निश्चितपणे तुम्ही दोघंजण Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये आलात, आपल्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्या दिल्या, समाज माध्यमांच्या माध्यमातून हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. तुम्ही आलात त्याबद्दल बारामती झटक्यामध्ये सर स्वागत.
धन्यवाद
राम राम.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या.